नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूया दिवाळी विशेष खमंग खुसखुशीत अशा करंजा. अगदी पारंपरिक पद्धतीत आज मी तुम्हाला करंजी बनवून दाखवणार आहे आणि आज मी करंजीमध्ये एक विशेष पदार्थ टाकणार आहे ज्याच्यामुळे करंजीची चव दुप्पट होईल. चला तर त्याची कृती बघून घ्या. पहिल्यांदा तर आपल्याला नारळ फोडून घ्यायचा आहे, कारण की आज मी बनवणार आहे ओल्या नारळाच्या करंजा, कारण की मला ओल्या नारळाच्याच करंजा आवडतात. तर नारळ पहिल्यांदा तर आपल्याला खोवून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला तुमच्या आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. हे आपल्याला पहिल्यांदा तर बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे आणि आपल्याला घ्यायचं आहे बारीक रवा. इथे मी सर्व साहित्य काढलेलं आहे. जशी जशी मी कृती करेन तसं तसं तुम्हाला त्याचं मापही सांगेन. इथे मी एका भांड्यात घेतलेलं आहे एक मोठा चमचा साजूक तूप. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे खसखस. इथे मी दोन लहान चमचे खसखस घालत आहे. तीन लहान चमचे याच्यामध्ये मी तीळ घालत आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. मंद आचेवर आपल्याला तुपामध्ये हे छान तळून घ्यायचे आहेत. अर्धा मिनटं तळल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स आणि बेदाणे. करंजी म्हटलं तर त्याच्यात बेदाणे तर पाहिजेच. आता हेही आपल्याला मंद आचेवर छान असे तुपावर तळून घ्यायचे आहेत. दीड ते दोन मिनटं मंद आचेवर तळल्यानंतर हे जे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते छान असे क्रंची होतात. आता याच्यामध्ये घालायचे आहेत मनुका. मनुका आधीच नाही घालायचे, मनुके जर आधी घातले तर ते फुगले जातात, हे नंतरच घालायचे. मनुकेही आपल्याला अर्धा ते एक मिनटं तुपामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला पाहिजे असेल तर हे सर्व ड्रायफ्रूट्स तुम्ही काढून घेऊ शकता. मी ह्याच्यातच रवा घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी दोन वाटी इतका बारीक रवा घातलेला आहे. मी तुम्हाला वाटीचंच प्रमाण सांगते. आता एका वाटीमध्ये पाव किलो इतका रवा बसलेला आहे, म्हणजे अर्धा किलो रवा इथं मी घातलेला आहे. रवा आपल्याला मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनटं लागतात रवा भाजायला. हे बघा, पाच ते सात मिनिटांनी आपला रवा छान असा भाजला गेलेला आहे. आता हा रवा जो आहे भाजलेला तो आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता पुन्हा मी त्या भांड्यात एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये हा खोवलेला नारळ घालत आहे. दीड वाटी इतका खोवलेला नारळ आहे. ओला नारळ कमी जास्त झाला तरी हरकत नाही. हा ओला नारळ जो आहे तो आपल्याला मंद आचेवर छान असा ड्राय होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याच्याही करू शकता. सुक्या खोबऱ्याच्या जर करायचे असतील तर खोबरा किसून तोही भाजून घ्यायचा आहे. पण मला ओल्या नारळाच्या करंज्या फार आवडतात म्हणून आम्ही नेहमी ओल्या नारळाच्याच करंज्या करतो. हे पूर्ण जे आहे ते आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या ज्या करंज्या आहे त्या बारा ते पंधरा दिवस एकदम आरामात टिकतील. आणि हे सर्व छान भाजून झालं की मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये घालायची आहे वेलची आणि जायफळची पूड. आता याच्यामध्ये टाकणार आहे एक मी स्पेशल पदार्थ, ती म्हणजे सुतळफेणी. आम्ही लहान होतो ना तेव्हा आमची आई पण करंज्या बनवताना सुतळफेणी टाकायची करंजीमध्ये, त्याच्यामुळे ना करंजीची चव फार वाढते. म्हणून मी पण जेव्हा पण करंजी बनवते ना तेव्हा त्याच्यामध्ये सुतळफेणी टाकतेच. तुम्ही जर कधी टाकली नसेल तर नक्की टाका, खूप छान लागते आणि कॉमेंट करून नक्की सांगा कशी लागते ती. तर सुतळफेणी जी आहे ती थोडीशी स्टिकी असते, म्हणजे पाक असतो त्याच्यामध्ये, ती ती आपल्याला अशा पद्धतीत चुरून चुरून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये टाकायची आहे पिठी साखर. मी याच्यामध्ये सव्वा कप इतकी पिठी साखर घातलेली आहे, कारण की सुतळफेणीचाही गोडवा आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग साखर कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. हे बघा आपलं सारण तयार आहे. आता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे सारण डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी करू शकता आणि पाहिजे असेल तर लगेचच करू शकता. तर आता मी लगेचच करायला घेत आहे. तर वरचं कवर कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. इथं मी घेतलेलं आहे पाव किलो मैदा, त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडंसंच मीठ घालायचं आहे. मीठ आता आपल्याला मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मी दोन चमचे साजूक तूप गरम केलेलं कडकडीत मोहन घातलेलं आहे. आता हे गरम आहे म्हणून आपल्याला चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं गार झालं की आपल्याला हा मैदा छान असा चोळून चोळून मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीत चोळून चोळून घ्यायचं आहे. पूर्ण मैद्याला जे आहे ते तूप लागलं गेलं पाहिजे. आणि सर्व लावून झाल्यावर आपल्याला ना या अशा पद्धतीत अशी मुठ्ठी करून बघायची आहे. ही बघा अशी, हे बघा मुठ्ठी व्यवस्थित झालेली आहे, म्हणजे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ना पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी इथे ना पाव किलो मैदा घेतलेला आहे, कारण की मी आज अर्ध्याच करंज्या करणार आहे. पूर्ण जर करंज्या करायच्या असतील तर पूर्ण आपल्याला अर्धा किलो मैदा घ्यावा लागेल. इथं मी पाव किलो इतकाच मैदा घेतलेला आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. आता हाताला थोडंसं तूप लावायचं आहे, पुन्हा थोडं मळून घ्यायचं आहे आणि याचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. अर्धा तास हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. आता याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला याआधी करंजीची रेसिपी दाखवली होती, ती साठ्याची करंजी होती, म्हणजे वरचे जे कवर आहे त्याला लेयर्स येतात. पण खरं सांगू का, मला ना अशा पारंपरिक पद्धतीच्याच करंज्या आवडतात, म्हणून मी नेहमी अशाच करंज्या बनवते. तर असे ना छोटे छोटे गोळे करायचे आहेत. मला लहानपणाची आठवण झाली, आई किंवा आजी जेव्हा करंज्या बनवायची ना तेव्हा आम्ही सर्व बहिणी ज्या आहेत, काकांच्या मुली किंवा माझी बहीण वगैरे, आम्ही सर्वांना असे छोटे छोटे गोळे करून द्यायचो. तर आता याच्यातले मी गोळे काही झाकून ठेवलेले आहेत आणि चार पाच गोळे काढून ठेवलेले आहेत. याला पेढे म्हणायचो आम्ही त्यावेळेस. आता हा पेढा मैद्यामध्ये घोळून हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम पातळी नाही करायची आणि एकदम जाडही नाही करायची. हे बघा अशा पद्धतीत आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे.
तर आता मी जी करंजी आहे ती साच्यामध्ये करणार आहे. साच्यामध्ये करण्याचं कारण की करंज्या आहेत त्या एकसारख्या आकाराच्याच होतात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ककणीनेही कापून करू शकता. आता साच्यामध्ये मी ही लाटलेली पोळी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे आणि मी हे दुमडून घेत आहे. आता इथे मी साच्याचं झाकण लावून करंजी करत नाही आहे, कारण की ना ते कधी कधी फुटू शकते, म्हणून ना हे मी अशा पद्धतीनेच जे कटिंगची जी जागा आहे तिथे दाब देऊन व्यवस्थित अशी करंजी करते, म्हणजे करंजी आपली अजिबात फुटत नाही. अशा पद्धतीत आपल्याला करंजी तयार करायची आहे. हे बघा, मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे. आता मी बाकीच्या सर्व करंज्या करून घेत आहे. इथे बघा, मी अर्ध्याच सारणाच्या करंज्या केल्या आहेत आणि पाव किलो पीठ वापरलेलं आहे. तर इथं माझ्या पंचवीस करंज्या तयार आहेत. अर्धं पीठ अजून, अर्धं सारण अजून शिल्लक आहे. तर आता आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. कढईत घालायचे आहे तेल. तेल आपल्याला गरम करायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला करंज्या या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, एक एक करंजी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. पाच ते सहा सेकंदामध्येच आपल्याला या फ्लिप करून घ्यायच्या आहेत. पुन्हा पाच ते सहा सेकंदामध्ये आपल्याला या फ्लिप करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडनं अलटून पालटून आपल्याला या करंज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त टम्म अशा फुगलेल्या करंज्या दिसत असतील तुम्हाला. दोन्ही साईडनं छान अशा खरपूस तळून झाल्या की या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता या करंज्या मी काढून घेत आहे. आता अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व करंज्या मी फ्राय करून घेत आहे. तर हे बघा, मस्त अशा आपल्या करंज्या तयार आहेत. आता या करंज्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि या गार झाल्या की आपल्याला स्टीलच्या डब्यात भरून ठेवायच्या. या करंज्या जरी ओल्या नारळाच्या असल्या तरी मी सांगितल्या प्रोसेसनुसार केल्या तर बारा ते पंधरा दिवस आरामात टिकतात. जास्तच टिकतात, पण कमीत कमी बारा ते पंधरा दिवस या टिकतातच. तर मस्त या अशा आपल्या करंज्या तयार आहेत. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.